नाही खाडे साहेबांनी सांगितलं शेळके साहेबांना मला फोन करायला सांगितलं.
हम्म.
जा चल चल बाहेर
बरं ठीक आहे करतो.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हो थांबा करतो.
चल बाहेर बाबा ए तुला काय झालं?
धक्का नका मारू धक्का नका मारू धक्का नका मारू
तुझं काय
काय व्हिडिओ काढतोय मी?
धक्का नका मारू.
हा मग कशाला बाबा
व्यवस्थित बोला व्यवस्थित बोला धक्का मारू नका.
यांना बोलायचं हवालदारांना बोलायचं माझं मी काम वेगळं करतोय
मला त्यांनी मला ऐका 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 एक मिनिट.
बरं कुणी सांगितलं तुम्हाला फोन करायला?
कोणी का सांगितलं तुम्हाला
मला त्यांनी शेळके साहेबांना सांगा
ते बाहेर घेऊन या. वरती चालू आहे तिथं गुन्हे
माझा
म्हणून मी तुम्हाला
दाखल
काय सवाल येत नाही
हा मग
करत चालू आहे.
मित्रा
ठीक आहे मग हेच सांगा ना विषय संपला ना.
हा ठीक आहे बस जावा.
हा मी हवालदार सांगायचं माझं काम डिस्टर्ब केलं तू माझं
मग एवढाच विषय आहे. बरं ठीक आहे sorry काम डिस्टर्ब
हा ठीक आहे चला जावा.
काम
आमच्या कामात अडथळा
हे दादा
डिस्टर्ब केलं बाबा
आणू नका.
सांगितलं ना जावा ना
आम्ही
तुमचा काही
काम डिस्टर्ब केलं माझं तुम्ही
आम्ही आम्ही तुमच्या कामात अडथळा आणत नाही.
संबंध नाही. ऐकून घ्या.
काम
आलं
ए मित्रा
डिस्टर्ब केलं
लक्षात?
मग काय करताय?
हो दादा तुम्ही पंचवीस वेळा आला इथं तेच तेच विचारायला तुम्हाला सांगितलं वेळ लागणार आहे थांबा ना इथं
मग आम्हाला सांगा ना दोन तास लागतील एक तास
हा काय सांगितलं? तुला
सांगितलंय ना वेळ
लागेल.
मी ऐकून घ्या.
लागणार आहे म्हणून थांबा की.
हा.
दोन मिनिटं. तुम्हाला मगाशी काय सांगितलं मी? कारवाई होणार वेळ लागेल.
सात ते आठ वेळा तुम्ही
हा कारवाई होऊ द्या ना आम्ही
हा बस.
विचारायला आलाय तीच गोष्ट
तुम्ही वारंवार येऊन येऊन आम्हाला तक्रार काही करताय?
कुठं नाही म्हणलं. ठीक आहे ठीक आहे काय अडचण नाही.
अडचण का निर्माण करताय? अरे आम्ही करत असलेल्या कामात तुम्ही अटकाव का निर्माण करताय?
सांगा त्याला बाहेर निघायला.
एक मिनिट साहेब मला पण व्हिडिओ काढता येतो.
हा ही काय चालू आहे की व्हिडिओ तिथून घेतात की?
हा थांबा थांबा मी पण काढतो ना.
हा पुढे बोला.
तुम्ही विनाकारण टाइमपास करू नका इथं
तुम्ही दहा वेळा एक काय येता हे सांगा मला.
दहा वेळा कामात अडथळा आणला माझा आता
कामात अडथळा करू नका
हे का माझा काय तुम्हाला काय अडथळा नाही मी फक्त
त्यांनी कामात अडथळा आणलाय अहो
तुम्हाला दहा वेळा सांगितलं दहा वेळा
एकच विचारायला आलोय.
अडथळा आणलाय
तुम्ही बाहेर जावा म्हणून
हा काय विचारायले?
तुम्ही माझं काम कंट्रोलला माहिती देत होतो
दहा वेळा नाही मी चार वेळा तुम्हाला विचारायलो
तुम्ही पन्नास
थांबा थांबा थांबा.
किती वेळ किती वेळ लागेल?
पोरं घेऊन येता विनाकारण
काय सगळे बोलायची गरज नाही. हा हा काय काय म्हणणं आहे तुमचं?
हा काय गरज नाही सगळं बोलायचं. मी तुम्हाला पहिल्यांदा काय विचारलं किती वेळ लागेल?
हा काय विचारलं?
हा लक्षात.
हा वेळ लागेल मी सांगितलं तुम्हाला.
हा.
बरोबर?
मग मी साहेबांनी मला सांगितलं शेळके साहेब असतील तिथे तर मग खाडे साहेब आहेत.
कोणत्या साहेबांनी सांगितलं? कोणते खाडे साहेब?
तिथं उभे आहेत समोर.
हा मग ते त्यांनी काय सांगितलं?
आलं लक्षात. तर मी त्यांना फक्त एकच म्हणलं की साहेब तुम्हाला ते जा तिकडे पळ म्हणजे काय?
हा ठीक आहे ते करतील फोन. हा ठीक आहे ते करतील फोन.
हा?
आम्हाला आता दहा वेळा परत येऊन अटकाव करू नका. ठीक आहे? इथं बसल्यात तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की वेळ लागेल गुन्हे दाखल करायची वेळ चालू आहे.
तुम्हाला दहा वेळा नाही इथं हा. हा गुन्हा दाखल करा ना पण किती वेळ लागेल ते तरी सांगा आम्हाला.
बरोबर आहे? हा बस संपला विषय. ते नाही ना सांगू शकत आता.
हा?
किती वेळ लागतो ते काय आम्ही कसं काय सांगणार?
मग कोण सांगणार? इथं तुम्हीच बसलेत ना.
हा बरोबर आहे काम चालू आहे ना.
मग? मग आता तुमचं काम कवर चालणार आहे? याला किती वेळ बसवणार किंवा आम्हाला किती वेळ थांबवणार?
रात्रभर काम चालणार. आमचं काम रात्रभर चालणार.
हा?
आमचं काम रात्रभर चालू असतं.
दहा गुन्हे दाखल करायचे.
दहा गुन्हे दाखल करायचे आम्हाला.
बरं ठीक आहे तुम्ही तरतुदीनुसार नागरिकांच्या सनदीनुसार तुम्हाला किती वेळ लागतो मला तेवढं सांगा.
हा. ते वेळ नसतो लागत. संधी नाही संधीत वेळ नसतो.
नागरिकांच्या सनदीमध्ये एक तासाच्या आत गुन्हा दाखल नोंद करावा लागतो.
संधीत वेळ नाही. तस कोण म्हणलं?
मी सांगतो तुम्हाला नागरिकाची सनद लावलेली कुठे मला दाखवा.
नाही होत. नाही होत. ते नाही ते वरिष्ठांना विचारायचं.
हा मी विचारतो ना
हा मग तो होतो पण
हा बस सकाळी विचारा.
वरिष्ठांना विचारतो ना
दहा गुन्हे दहा
आता मला आता मला फक्त अडचण निर्माण करू नका.
काहीच अडचण नाही.
मी काम करतोय मला कामात अडथळा.
हा ठीक आहे तुमच्या गळ्यातली I D कुठे I D I card I card.
I D कसली I D हे हे हे.
ज्या शासकीय परिपत्रकानुसार दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसनुसार प्रत्येक शासकीय कार्यालयात शासकीय कर्मचाऱ्यांनी त्याच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेस ओळखपत्र घालणं बंधनकारक आहे.
हा ही नेमप्लेट आहे इथं माझी. हा. नाही मला माहिती. हा बरोबर. सिव्हिल ड्रेसवर असेल तर तुझ्या माहितीसाठी सांगतो मित्रा.
सिव्हिल नाही खाकी ड्रेसवर सुद्धा. ठीक आहे माझा काहीच विषय नाही.
युनिफॉर्मवर आहे मी.
मी घेतो करून काय अडचण चालतंय काय अडचण नाही.
हा ठीक आहे. हा हा बस घे. माझे नाव असं असं आहे.
ओके ओके ठीक आहे.
तुला काय कारवाई करायची माझ्यावर ती करी.
काय नाव आहे साहेब तुमचं?
काय इथं घे की नेमप्लेट हे काय घे की.
नाव काय सांगा की. सन्मुख भास्कर खोडसे.
रे तुझं रेकॉर्डिंग चालू आहे ना?
खोडसे हो आहे चालतं ठीक आहे काय अडचण नाही.
हा बस. आता मला तुमचं नाव सांगा.
हो घ्या.
सगळ्याचे घ्या ताई.